नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. आता रात्रीचे आठ वाजले, सव्वा आठ वाजले आणि आता मी सुरुवात केली. आता दिवाबत्ती आरती वगैरे माझं सगळं झालं आहे, जेवण पण बनवून झालं. आज यशचा माझा उपवास होता. यश पण सोमवार करायला लागला, तर यशचा माझा उपवास होता आणि आता दीदीला डबा द्यायचा होता. मग दीदीचं आमचं सगळं जेवण बनवून घेतलं आहे आणि म्हाताराणीला मखाण्याची खिरीचा प्रसाद पुन्हा दाखवलात. मी आता छोटीशी वाटीभर खीर बनवली, कारण यश गोड खात नाही, दीदी गेली. मी आता बनवून वगैरे नैवेद्य दाखवला आणि मग आरती केली. हे बघा, असं मखाना मी तुपात भाजून, मखाना थोडं काजू बदाम वेलची असं भाजून घेतलं तुपामध्ये आणि मिक्सर जर असं जाडसर फिरवून घेतलं आणि नुसती दुधामध्ये तूप टाकून अशी वाटीभर खीर बनवली आणि ही ठेवली माता पुढे नैवेद्य. हे बघा, दीदीला असं हे तळून पाहिजे होतं, तर हे असे आणून ठेवते मी स्मार्ट बाजारला गेल्यावर. पण हे दीदीने ऑनलाईन मागवली होती आता, आत्ता नाही म्हणजे मागेच मागवले पण. आणि सगळं काय असतं, फक्त आपल्याला मी थोडं तरी तेलामध्ये असं मीठ घातलं आहे, म्हणजे चव लागते जरा. गरम तेलामध्ये तळायचे चांगले. तेल एकदम गरम करून घेतलं आणि गॅस कमी केला आहे, म्हणजे चांगले होतात. हे आलू टिक्की वगैरे असते त्यात भाज्यांचे वगैरे, हे पण छान लागतं खायला पण. आता दीदी आज एकटीच आहे खायला, तर तिला हे पाहिजे. भाजी चपाती बनवली ती नको आहे, दोन तीन दिवसापासून मागे लागली, तर त्याला काय मुहूर्तच लागत नव्हता. छान असं कडकडीत तेलामध्ये तळायचं, मग एकदम मस्त होतात, कुरकुरीत होतात छान. एअर फ्रायला गेले ते मागे, पण त्याला तेल कमी घातलं ना तर बोलत ते सुकं सुकं लागतंय मला, ते नको. मग हे आता जरा तेलामध्ये थोडं तळून देते व्यवस्थित. तर इकडे बघा, आज साधं सिंपल डाळ भात बनवला आहे. दीदीने काही भात वगैरे खाल्ला नाही आणि यश आणि मीच कांद्याची पात बनवली, डाळ भात कांद्याची पात. हे बघा डाळ अशी. तर मला बोलली मी डाळ भात खाईल, तर नाही खाल्ले. आ फक्त मुगाची डाळ बनवली साधी अशी, कढाईमध्येच अशी बनवली. आता काढून घ्यायची. दूध गरम करून ठेवलं, टोप ठेवला इथं काढून घ्यायला, पण म्हटलं यशला थोडी गरम करून द्या. इथे मी संध्याकाळचा असा एक हा दिवा लावत असते गॅसजवळ. आणि बघा हे तांबूल बनवायचे आहेत मला, जे देवी माताला लागतं. यामध्ये चुना वगैरे नाही, साधं असं सगळं मिक्स करून आणलं. जे खोबरं खोबरं असतं ते पानं वगैरे असतात, बरंच काय काय असतं बघा. हे साधं असं पान, खारी खोबरं त्यांचं बरंच काय काय असतं पानवाल्यांचं, मला पण एवढं माहीत नाही, बडीसोप वगैरे. आणि हे सात पानाचं विडा हे मी मिक्सरला फिरवणार आहे, त्यांच्याकडे बनवून नाही आणला, त्यांच्याकडे सगळं साहित्य आणलं. हे हे साहित्य सगळं घेऊन आलेत बांधून आणि मी मिक्सरला फिरवून घेणार आहेत, कारण त्यांचे चुन्याचं वगैरे ते सगळं असणार तिथं, म्हणून मी देठाचे पानं आणायला लावली सात.
आणि हे सगळं बांधून आणलं. मग याचं मी मिक्सरला फिरून देवीला नैवेद्य दाखवायचं आहे. हे करून ठेवते आणि साहेब आल्यावर नैवेद्य दाखवतील. पण मी उद्या सकाळच्याला चणे वगैरे भिजवून ठेवलेत बघा. चणे मी भिजवून ठेवले, आता चाळणीत काढून घेणार आहे, म्हणजे सकाळी माझी खूप घाई नको व्हायला. हे लाल चणे आपले गावचे आणि हेच लागतात कन्यापूजनाला, हेच लागतात. अष्टमी नवमी सगळे एकत्र आले त्यामुळे थोडासा गोंधळ झाला आहे. जे मी असे पानं बारीक करून घेतले. देवीला जे तांबूल अर्पण करायचे, तांबूलचं खूप महत्त्व असतं. तर हे तांबूल असं बारीक करून घेतले मी मिक्सरला. सगळे पानं आणि जो मसाला आणलेला विकत तो असा बारीक करून घेतला आहे. का नाही रेसिपी घेते का, मला सकाळचं काही आवरायचं आहे. यशने तिकडे हे ड्रायर लावलं, हे केस सुके करतोय तर ते आवाज बघा त्याचा किती येत, म्हणून मी थांबलेली. आता मी इकडे बेडशीट वगैरे सकाळचं काढून घेतलंय. आता मला इथे बेडशीट टाकायचं आहे, आवरावरी करून घ्यायची. पण मी कन्यांना देण्यासाठी काय काय आणलं आणि अजून काय आणायचं राहिले ते साहेब घेऊन येणार आहेत. साहेबांचा उपवास आहे, पण आरतीला असं एक की दिवस दोन दिवस आरती केली, वेळच नाही मिळत त्यांना. मग आता फटाफट बनवून घेते, कारण मला सकाळच्याला तो नैवेद्य ठेवायचा आहे. कन्यापूजनाच्या अगोदर मी कडाकण्याची माळ घालणार आहे. आता करायला घेणार, पण काय काय आणले थोडंसं ते दाखवते. करायचे आहेत, पण आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी वेगळी. पण आमच्याकडं फक्त पिठामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडंसं मीठ आणि तेलाचं मोहन घालून पीठ घट्ट मळून घ्यायचं आणि त्याच्या कडक पुऱ्या तळा लाटायच्या, फुगल्या नाही पाहिजेत, आणि त्या तळायच्या. ते आता मी काही घेत नाही तिथे, किचन पसारा पण आहे. आणि मला खाली देवीची ओटी भरायची आहेत, पण साडी जी आणायची आहे काल त्यांना बोलले काल जाऊन घेऊन या, तर आमच्याकडे खूप दोन तीन इतका पाऊस चालू होता, अजिबात जायला झालं नाही. आणि आज सोमवारची नाही भरायची ओटी, म्हटले उद्या भरणार, उद्या मंगळवार आहे, नवमी पण आहे. दोन काठपदऱ्या साड्या आणायच्या, एक म्हातारीला इथे म्हणजे हीच साडी इथली, जेव्हा माहूरला जाऊ तेव्हा तिकडे घेऊन जाणार. आणि खाली देवी बसली बिल्डिंगची, मी तर खाली उतरलेच नाही, कारण घरात कोण नाही राहत, मला कुठंच जाता येत नाही. ओटी भरायचं पण त्यांनीच राहून गेले, मला जाताच येत नाही. आणि साडी पण आणलेली नव्हती यांनी. तर घरातल्या सहावारी साड्या नाही विकत, मी नऊवारीच आणते. कोल्हापूरला जाताना पण नऊवारी घेते आणि कुठेही जाताना मी माहूरला सुद्धा जा जाताना मी नवीनच नऊवारी साडी घेऊन जाते. तर ते आणतील तेव्हा आता उद्या, आज तर बंद आहे, सोमवारी दुकान बंद आहे, उद्या सकाळी आणतील, मग मी संध्याकाळी ओटी भरणार आहेत. जेव्हा आणेल तेव्हा दाखवते तुम्हाला. हे हवन सामग्री, हवन जे करायचं आहे उद्या त्यासाठी या असं पॅकेट भेटतं हे, आणि शेणाच्या गौऱ्या वगैरे भेटतात. हे जिथे लालबागला गुरुकृपा म्हणून आहे तिथे सगळं हे पूजेचं साहित्य भेटतं बघा. तर मला आता काही थोडीशी गोमती चक गोमती चक्र आहे बघा, हे गोमती चक्र आणि आपले या पिवळ्या कवड्या वगैरे मला पाहिजे होत्या, उद्या पूजायच्या आहेत. आणि अख्खे हळकुंड अख्खे हळकुंड नव्हते राहिले. आणि हे अत्तर मला पूजेसाठी लागतंच ते, तर हे अत्तर मला तर साहेबांनी दुपारी आणून दिलेत आणि आता गेलेत बाहेर तर उशिरा येणार आहे बोलले, पण मला हे जे पाहिजे उद्याला त्यांनी मला आणून दिलेत. सकाळची थोडी आवरावरी करून ठेवली तर हो पटकन होतं आहे, नाहीतर मग गोंधळ होणार माझा एकटीचाच. उद्या <laughs> मदतीला कोणीच नाही. मी त्या बाबीला बोलले होते जरा ये काय माहिती येते की नाही येते माहिती नाही, आली तरी ठीक, नाही आली तरी मी करून घेईल, कारण सगळं फटाफट आवरायचं असतंय. नऊ सव्वा नऊपर्यंत राहू काळे, त्यानंतर मग हे करायचे आहेत, दीड वाजेपर्यंत कन्यापूजन वगैरे करायचं आहे. तर मग फटाफट आवरून घेते, त्यामुळे थोडीशी तयारी करून ठेवते की सकाळी जास्त अडचण नको. तर चला मग घेते मी आता आवरायला आणि भेटते मग सकाळी. हे बघा खाली असा डबा आहे, त्याच्यावर मी ताट ठेवलं आहे. हे हेअरबँड आणले दीदीने, दीदीलाच आणायला सांगितलेलं मी, तिला जसं जमलं तसं तिने आणलेत. हे बघा हे अशी हेअरबँड आणलेत, हे एक डझन आणले, एक डझनचंच पॅकेट होतं म्हणजे असू दे घरात. आणि हे असे क्लिप आणले केसांना डोक्याला लावायला छोट्या मुलींना, असे हे एक डझन आहेत, एक डझनचं पॅकेट होतं पूर्ण. आणि ही चुनरी आणली, अजून सकाळी उद्या काही आणणार आहे साहेब, जे आणायचे राहिले ते उद्या आणणार आहेत. लाल चुनरी द्यायची असती तर ह्या चुनऱ्या आणल्यात. चुनरी ही खूप गरजेची असती कुमारिकांना द्यायला. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली, पूजापाठ वगैरे सगळं काही झालंय. साहेबांनी रांगोळी वगैरे काढली काही बघा, आज साहेबांनी जशी येईल तशी रांगोळी काढून दिली बाहेर. मला बोलली तुला वेळ नाही भेटणार. उमऱ्याचं लेपन पण साहेबांनी केलंय आज. उमऱ्याचं लेपन करून दोन्ही साईडला हे करून दिवे वगैरे लावून दिले त्यांनी, आणि हे फुलं वगैरे सजवायचं सगळं काम त्यांचं आहे. तर असं लेपन करून फुलं वाहिले, हळदी कुंकू आणि दोन्ही साईडला दोन पंत्या लावून दिल्यात. हे त्यांचं काम आहे. जशी येईल तशी काढा म्हटली, कारण टाईमच नाही. तर ही बघा अशी झाली आज पूजापाठ, पूजा वगैरे आरती सगळं झालेत. आणि हे लाईटचे जे बाहेर दरवाजे दोन्ही साईडचे तोरण ते इथे लावले दरवाजाला, आपलं देव्हाऱ्याला लावून दिलेत आणि तोरण फक्त बाहेर लावलंय. हे इथे लावले ते तिथं ना शॉर्ट पडताय जरा, कमी वाटते तिची वायर. आणि इथं देव्हाऱ्यामध्ये मग असे लावून दिले तर चांगले वाटतंय. आरती वगैरे झाली, सगळं आवरलंय. साहेब निघालेत आता.
नमस्कार सर्व ताई दादांना. आज अष्टमी आहे आणि कन्यापूजन पण आहे.
अष्टमी नवमी एकत्र आले ना.
अष्टमी नवमी एकत्र आलेली आहे. आज कन्यापूजन असल्यामुळं सकाळी लवकर सगळी देवपूजा वगैरे आवरून मग बाहेर थोडीफार मी रांगोळी वगैरे हे ते सजवायचं काम केलं आणि ते करून आता मी चाललो आहे आता, यांची चालली कन्यापूजनाची तयारी.
हां, आणि मला थोडंसं सामान नव्हतं, थोडं सामान मागवून दिलं आहे. तेल आहे पण म्हटलं अजून एक्स्ट्रा असावं. एक किलो घी मागवलं आहे, गोवर्धनचं घी, कारण आता दिव्यांना आपलं एक किलो घी गेलेत. आणि फिनेल पण संपलेलं हे ऑनलाईन मग, आणि रॉक सॉल्ट हे एवढं सामान यांनी मला मागवून दिलेत आता, कारण ते गेले तर मग माझे वांदे होतात. तर मग
सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
इकडे बघा थोडीशी खीर पण बनवायची आहे आणि शिरा बनवायचा आहे. तर दूध गरम करून ठेवलं आहे, एक लिटर दूध गरम करून ठेवलं आहे. यामध्ये मी जेवढं लागेल तेवढं पाणी गरम करून ठेवलं आहे, काय जसं लागेल भाजीला, डाळीला वगैरे, खिरीला. आणि इकडे मी आज कांदा लसूण नाही आहे जेवणामध्ये, कांदा लसूण नाही आहे, तर मी चणे भिजत घातलेले त्याचे, मीठ हळद घालून तेल घालून थोडं सहा सात शिट्ट्या करून घेतल्या. याच्या भात लावून घेतला आहे आणि पुऱ्यांचं पीठ भिजवलं आहे बघा, असं पुऱ्यांचं पीठ भिजवून ठेवलं आहे. यामध्ये डाळ लावलीत, इकडे डाळ आहे. आता हे पाणी ओतून घेते आणि यात भाजी बनवायची. पण फक्त आता बघा भाजीला मी खोबरं कापलं आहे, खोबरं अद्रक आणि कोथिंबीर वाटून मी हे हे थोडंसं भाजून घेणार आहे. का आता रेसिपी नाही घेणार, का तर किचनवर जागाच नाही, ट्रायपॉड लावायलाच जागा नाही आहे. हे थोडंसं भाजून अद्रक कोथिंबीर यातमध्ये भाजून असं वाटून घेणार आहे. आणि याची फोडणी टमाटा नाही, कांदा खोबरं नाही, आपलं कांदा लसूण नाही.